त्या भागात 7 टाके आहेत आणि दशकोनी विहीर आहे किंवा हौद ती आहे, ते आपण पाहूया. आणि या साईटीला उत्तरेकडचा बुरुज आहे आणि तिकडे काही अजून एक सुद्धा गडाचा प्रवेशद्वार आहे, तिकडे आपण जाऊया. आता चालू शकून.
वाट बघून सगळं दिसायला तरी काय म्हणे तिकडून वाट असेल ना वर साईडला बुरुजावर.
हम्म? हो.
आता इकडे आपल्याला कदाचित हा बुरुजाचा भाग किंवा इकडे दरवाजा असू शकतो. पिंगळसई गावातून जी वाट येते ते कदाचित ह्या मार्गाने गडावर जे काही ट्रेकर्स असतील, पर्यटक असतील, ते ह्या मार्गाने गडावर येत असतील. तर हा इकडे अशी कमानी आणि इकडे दरवाजा असू शकतो. इकडनं सावकाश आहे. पिंगळसई गावातून येणारी जी वाट आहे त्या वाटेने आपण आल्याच्या नंतर आपल्याला वरती बुरुज पाहायला मिळतं. आणि शिवकाळातले ज्या काही तोफा आहेत त्या तोफा आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता ही जी तोफ जर तुम्ही पाहिलीत तर ही तोफ जी आहे एवढी काही, आता 12चा टायमिंग आहे, 12 वाजलेत, ऊन खूप आहे, पण ही तोफेला जर स्पर्श केला एवढी ही तोफ गरम नाही. याचा अर्थ ही जी काही तोफ आहे ही पंचधातूंनी बनवलेली तोफ आहे. तर आपण ह्या इकडे बुरुज आहे, तो बुरुज आपण पाहूया.
आत्ता आपण बुरुजावर आहोत. मगाशी तुम्हाला बुरुज खाली तोफ दाखवली आणि बुरुजाकडे येणारी जी वाट आहे ती दाखवली. इकडनं या बुरुजावर आल्याच्या नंतर आपल्याला भगवा पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्याला पिंगळसई गावातून जी येणारी वाट आहे ती ही वाट पाहायला मिळते आणि तिकडे एक लाकडी पूल आपल्याला पाहायला मिळतो. पिंगळसई गावामधून जी येणारी वाट आहे त्या वाटेने जर तुम्ही आलात, आल्याच्यानंतर आपल्याला तिकडे बालेकिल्ल्याचा जो प्रवेशद्वार आहे तो आपल्याला इकडे पाहायला मिळतो. ज्या पिंगळसई गावातून जर तुम्ही आल्याच्या नंतर महादरवाजा इकडे दरवाजा आहे, तर त्या दरवाजातून आल्याच्या नंतर आपल्याला इकडे पाण्याचे हौद आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत, 6 टाक्या आहेत, त्या आपल्याला तुम्हाला पाहायला मिळतात. त्याचबरोबर तिकडे महादेवाचं मंदिर आहे आणि ते मंदिर पाहायला मिळतं. आता इकडे बघ. आता या टाक्यांची बांधणी किंवा कशा पद्धतीने जे बांधलेलं आहे ते पाहूया आपण.
पुढच्या बाजू इथं भरून ठेवतो मी कुत्र्यांसाठी. कोण पण इथला उचलताना कुठं कुठं मग त्या देवळावर ठेवतो मी बाजू माझी का आपल्याला लागतं ते
आता जर तुम्ही बरेचसे gadkille फिरले असाल, गडकिल्ल्यांवरती तुम्हाला अशा अशा प्रकारच्या टाक्या पाहायला मिळतात. तर ह्या टाक्या का खोदल्या जातात? तुम्ही जर माझी सोनगडची व्हिडिओ जर तुम्ही पाहिली असेल, तुम्हाला आता इकडे किंवा या साईडला I button येईल, तिकडे ती सोनगडची व्हिडिओ, ही व्हिडिओ पाहिल्यानंतर ती व्हिडिओ पाहून घ्या. तरीसुद्धा जे काही नवीन सबस्क्रायबर आहेत आपले मंडळी, त्यांच्याकरता मी सांगतो. हे जे काही गडावरती अशा पद्धतीने टाक्या बांधतात, तर गडावर जेवढ्या काही इमारती आहेत त्या याच भागातून जो कठीण खडक असतो तो इकडनं काढला जातो आणि त्या काढल्याच्या नंतर या भागामध्ये पाणी लागतं किंवा पाण्याला अशी वाट करतात, ते इकडे पाणी साठतं. म्हणजे इकडनं जो खडक काढला जातो तो गडावर जितक्या इमारती बांधतात त्यांचा वापर या खडकामधून केला जातो. आणि त्यानंतर जे जवळ हा जो तुम्ही आता खड्डा बघितला, आता ह्याच्यामध्ये कचरा साठला आहे. हा जो तुम्ही खड्डा बघितला, अशा जितक्या टाक्या आहेत, 6 किंवा 7 ज्या टाक्या आहेत, त्या टाक्यांमध्ये अशा प्रकारचे खड्डे आहेत. तर हे खड्डे का दिले जातात? आता आपण आपल्या घराच्या बाहेर ज्या पद्धतीने आपण शेड टाकतो त्या पद्धतीनेच शिवाकाळात किंवा त्याहून आधी कुठल्याही काळामध्ये इकडे शेड उभी केली जायची, जेणेकरून आता हे जे पाणी आहे हे कदाचित त्या काळी पिण्यायोग्य असेल किंवा गडावर जे काही ज्यांचे वाडे होते अशा डोळ्यात काहीतरी गेलं.
यांची जे काही पिण्याचं सोय असेल किंवा स्वयंपाकासाठी हे पाणी वापरलं जायचं. त्यामुळे हे असे बरेच या ज्या काही टाक्या आहेत अशा टाक्यांमध्ये आपल्याला असे हे होल पाहायला मिळतात. तर त्या बांधणी कशी असते तुम्हाला सांगतो. ह्या भागातून ह्या भागातून अशी लाकडी ओंडका असा जवळजवळ 6 किंवा 7 फूट उभा करत असतील. त्यानंतर त्यावरती कौलारू किंवा पेंढ्यांचा छप्पर तयार करून ही जी काही टाक्या आहेत ह्या सेफ केल्या जाईल, जेणेकरून या टाक्यांमध्ये कचरा पाळापाचोळा जाणार नाही याची दखल अशी घेतली जायची. ह्या टाक्या पाहिल्याच्या नंतर तिकडे
पिंगलादेवी.
पिंगळा देवीचं मंदिर आहे, ते आपण मंदिर पाहूया. मगाशी त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा टाक्यांमध्ये तुम्हाला हे असे होल पाहायला मिळतात. आणि हे देवीचं मंदिर आहे, ते देवीचं मंदिर तुम्ही पाहून घ्या. झूम करून
पाणी पिया पिया मग थंडासाठी बसतो ना.
बसला. टाक्या पाहिल्याच्या नंतर टाक्यांच्या समोरच हे काही वाडा असू शकतो किंवा मंदिर असू शकतं. हे मंदिराचे किंवा वाड्याचे हे अवशेष आपल्याला इकडं पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला ह्या टाक्यांच्या इथे आता हे टाक्या बघितल्याच्या नंतर हे जवळ टाक्यांमध्ये आता आपण इकडं आल्याच्या नंतर इथं मासे हे खाली गेलेत. तर ह्या टाक्यांमध्ये गप्पी मासा किंवा जो काही प्रकार आहे तो यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. त्यानंतर तिकडे देवळासारखे म्हणजे देवळी ज्या पद्धतीने असते त्याचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. आता बांधू शकतो. हे पाहिल्याच्या नंतर आपल्याला इकडे एक स्मृती चिन्ह आहे, ते आपल्याला चिन्ह पाहायला मिळते. या स्मृती चिन्हावरती हा तिकडे बसला
नाव इकडे आहे काय काय ते नाव लिहिलं त्या साईडला आहे ना.
त्या साईडला. आता हे हा जो काही दगड आहे हा स्तंभाचा काही भाग आहे, हा स्तंभाचा भाग आहे. त्यानंतर ह्या चिन्हावरती आपल्याला इकडे काही शिलालेख आढळतो. शिलालेखाच्या पाठच्या साईडला असं दाखवशील आपल्याला.
इकडे दाखवा असा इकडे.
मोबाईल येते नेट. ह्या शिलालेख आता आपण इकडे ह्या साईडला शिलालेख पाहिला. या शिलालेखाच्या पाठच्या साईडला आपल्याला एक माणसाची मावळ्याची आकृती आपल्याला पाहायला मिळते आणि हातामध्ये तलवार पाहायला मिळते. आता जेव्हा आम्ही इतिहासामध्ये शोधण्याचे काही पुरावे शोधण्याचे प्रयत्न केले त्यावेळी आपल्याला असं कळलं की ही जे स्मृतिचिन्ह आहे हे बाजी पासलकर यांच्या स्मरणार्थ हे चिन्ह स्मृतिचिन्ह इथे ठेवण्यात आलेले आहे. आत्ता आपण हा जो परिसर आहे पूर्ण पाहिलेला आहे. त्यानंतर महादेवाचं मंदिर आहे आणि काही शिलालेख आहे तो आपण तिकडे पाहायला जाणार आहोत.
उन्हात
खाली टाक्या आपण पाहिल्या, ते पाहिल्याच्या नंतर आता आपण महादेवाच्या मंदिरामध्ये इकडे आलेलो आहोत, तर आपण दर्शन घेऊया. इकडे जेव्हा हे जे मंदिर आहे ते मंदिराचं जीर्णोद्धार किंवा स्थानिक काही रहिवासी आहेत त्यांनी याची पुनर्बांधणी केली तेव्हाची ही जी काही तारीख आहे 25/3/2007 ही तारीख आपल्याला इकडे पाहायला मिळते. आणि गडावर बऱ्याचशा ठिकाणी असे आपल्याला हे दगड आहेत ते पाहायला मिळतात. हे कदाचित सातवाहन काळात किंवा शिलाहार राजांच्या काळातले असावेत, कारण ऊन खूप वाढलं त्यामुळे कॅप घातले. तुम्ही सुद्धा जर गड वगैरे पाहायला येणार असाल, ट्रेक करायला येणार असाल तर कॅप ही सोबत ठेवत चला. आता महादेवाचं मंदिर पाहिलं, महादेवाचं मंदिर पाहिल्याच्या नंतर इकडे काही गडाचा भाग आहे तो आपण तिकडे पाहायला जाणार आहोत. चला,
12 ना मी बोललो ना 12 असतील का नाही बहुतेक तिथे.
महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला
काय झालं माहित आहे काय, फरशी आणा सोबत
दशकोनी किंवा दशकोनी अशी ही विहीर आहे ही आपल्याला पाहायला मिळते.
मुंडा बरोबर
पण जेव्हा आम्ही या गडाबद्दल इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस बरेचसे जणांनी किंवा यूट्यूबर्सनी ही जी विहीर आहे ही दशकोनी असल्याची सांगितली.
यायला नको लवकर हो.
पण आत्ता आम्ही जेव्हा मोजून बघितले तेव्हा ही या विहिरीला जे आहेत ते 12 कोन आहेत, त्यामुळे ही जी विहीर आहे ही 12 कोनी आहे.
ते मुंड मार काय शेत वाचायचं हो, ते खाना कुठं आहे एक आता पाच लोकांमध्ये येतं की तुला पण एकच
तर ही जी ती विहीर आहे ती तुम्ही विहिरीचे काही अवशेष आहेत हे तुम्ही पाहून घ्या. आणि तिकडनं जो तो भाग तुम्ही जो पाहताय तिकडनं खाली उतरायला हा भाग आहे, खाली विहिरीमध्ये उतरायला आहे.
तिकडून आता माझा काम आहे काय झाला गेल्या मला यायला नाही लागला. ठीक आहे चालू.
आता ही जी काय दशकोनी किंवा बाराकोनी जी विहीर आहे, ही विहीर पाहिल्याच्या नंतर आपल्याला इकडे बालेकिल्लाचा जो दरवाजा आहे, म्हणजे आता तो आहे तो बालेकिल्ला, बालेकिल्ल्याच्या इथून आल्याच्या नंतर हा जो दरवाजा आहे तो महादेवाचं मंदिर आणि 7 टाके, 6 टाके किंवा 7 टाके आणि ही दशकोनी विहीर. इकडे काही गडाचा भाग आहे तो आपण आता पाहणार आहोत तिकडे जाऊन. आता आपण मायामागे वाडा आहे, बालेकिल्ल्यातला जो मेन वाडा असतो तो वाडा आहे. आणि वाड्याच्या इकडे आल्याच्या नंतर उत्तरेकडे आपण जो बुरुज आहे तो पाहायला जात असताना आपल्याला इकडे काही त्या काळातला पाठा जो असतो तो पाठा पाहायला मिळाला. त्यानंतर खलबत्ता इकडे पाहायला मिळतोय. तर आता ते तुम्ही पाहून घ्या नीट.
जिथं बघितली
आपण ही पाण्याची टाकी बघितली. पाण्याची टाकी बघितल्याच्या नंतर आपल्याला अवचितगडाचा जो काही उत्तरेकडचा भाग आहे आपल्याला ही तटबंदी पाहायला मिळते. उत्तरेकडचा जो काही भाग आहे तो आपल्याला इकडनं पाहायला मिळतोय. म्हणजे कशा पद्धतीचा हा गड आहे किंवा खडक आहे हे आपल्याला तुम्हाला इथे पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला रोहा तालुक्यातील मेढेगाव, हे मेढेगाव आपल्याला हे पाहायला मिळतं. त्यानंतर वरवडा पाळा हे गावाचं दृश्य पाहायला मिळतं. त्यानंतर या साईडला निडी रेल आणि कदाचित ती जी नदी दिसते ती कुंडलिका नदी आहे. कुंडलिका नदी तिकडे पाहायला मिळते. तर आपण उत्तरेकडे जो बुरुज आहे, मेढेगावातून जो दिसणारा जो उत्तरेकडचा बुरुज आहे तो बुरुज आता आपण पाहायला जाणार आहोत. तटबंदीचा भाग आपल्याला इकडे पाहायला मिळतो आणि इकडे खोल दरी आपल्याला इकडे पाहायला मिळते. पहिल्यांदा एवढ्या उन्हात फिरत असेल किंवा बरोबर तिथून.
आणू का वरून? वर चल सर. जाम पोरं 100-150 पोरं असतात तुझ्या.
गेल्या ते गेल्या वर्षी तसंच असतं. मी रात्री 3:30 वाजता खाली गेलो. ठीक आहे. एक पोरगा होता, बोलतो की नाही मला जायचं आहे. तर 3:30 वाजता उतरलो. आता काय उतरत होते.
जाताना काय हालत होईल ते जाणे.
नाही, आता पण त्या थांबत थांबत आलो. तसं मी वाजता आलो पहिले. मला कॅम्पमध्ये यावं थांबलो, दम लागलेला. मग जरा झोपूनच गेलो.
वर बघा इथे. अरे कुठे आहे झाड?
चुकलाय सगळा.
आता आपण अवचितगडाच्या उत्तरी भागामध्ये आलो आहे. तर आपल्याला इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला समोर जो आहे तो माझा मित्र आहे, तो तिकडे उत्तरेकडचा जो काही बुरुज आहे तो बुरुज पाहायला मिळतोय. ते पाहिल्याच्या नंतर आम्ही आत्ता इकडे आल्याच्या नंतर आम्हाला इकडे काही हे भाग आपल्याला तटबंदीच्या खाली असा हा काही भाग आपल्याला पाहायला मिळाला. कदाचित हा अवचितगडाचा चोरवाट असू शकते किंवा चोर दरवाजा हा असू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणी शासकीय विभागातला व्यक्ती जर हा व्हिडिओ जर बघत असेल तर अवचितगडावर ही जी काही वास्तू आहे, हे जे काही हे आपल्याला इकडे हे पाहायला मिळते. मेढेगावातून जो दिसणारा उत्तरेकडचा जो बुरुज आहे तिकडेही हे आपल्याला हे पाहायला मिळते. इथे नक्की काय आहे हे तर तुम्ही शोधून काढा. आत्ता उर्वरित आपण अवचितगड आहे याची भ्रमंती पूर्ण केलेली आहे आणि परतीच्या वाटेला आपण सुरुवात केलेली आहे. एकंदरीत अवचितगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर जर काही चुका झाल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ते सांगायला आवर्जून सांगा. आणि त्याचबरोबर चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ह्या अपरिचित गड किंवा अपरिचित ज्या गडांचा इतिहास हा बऱ्याचशा लोकांना माहिती नसतो किंवा तो हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि काही राहिला असेल तर आम्ही ते शूट करू आणि परतीच्या वाटेला सुरुवात करू. जय शिवराय.